ज्या गरीब व्यक्तीला कर्जमाफीची गरज आहे त्या गरीब माणसाची karjmafi केलीच पाहिजे, त्या गरीब शेतकऱ्याची karjmafi केलीच पाहिजे. देवेंद्र फडणवीस सरकारची जी समिती आहे ती समिती छाननी करणार आहे, एक एक घर तपासणार आहे आणि त्यानंतरच आम्ही karjmafi देणार आहे. अशा पद्धतीचा एकंदर जो होरा आहे महसूल मंत्र्यांचा, त्यातनं तुम्हाला साध्य काय करायचंय, नेमका अजेंडा काय आहे, नेमके निकष काय आहे, तुम्हाला याच्यात कोणाला बसवायचंय, कशा पद्धतीने हे पुढे लोटून न्यायचंय, नेमका याचा प्रकार काय, याच्यावर आपण बोलूयात आणि यांना काही प्रश्न विचारूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मूळतः महसूल मंत्री साहेब, तुमची जी कर्जमाफीची तुम्ही समिती घोषित केली आहे पावसाळी अधिवेशनामध्ये, त्या समितीला जे अनाऊन्सिंग झालं होतं त्याचं त्याचं असं झालं होतं की शेतकऱ्यांना कर्जाचा डोंगरातून वाचवण्यासाठी त्यांच्यावरचं कर्ज कमी करण्यासाठीच्या उपाययोजना आणि त्या संदर्भातली समिती. याचा सरळ आणि स्पष्ट अर्थ असा होतो आहे की कर्जमाफीची ती समिती नाही. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ती जी कर्जमाफीची समिती तुम्ही म्हणता आहात त्या समितीचा अद्यापर्यंत एक बैठकही झालेली नाही आणि काही काम सुद्धा चालू झालेलं नाही. आणि ते असतंच आमच्यापर्यंत अपडेट आलीच असती आणि आम्ही सारख्या तुमच्या अपडेट घेत असतो. त्याच्यामुळे तुम्ही पहिलं तर खोटं बोलताय महाराष्ट्राच्या जनतेसोबत. दुसरं म्हणजे काय की तुम्ही वारंवार तुम्हाला जो प्रश्न विचारला जातो तर तुम्ही हे एक उत्तर मनाशी खणगाठ बांधून घेतलंय. कुठल्याही पत्रकारानं कर्जमुक्ती, karjmafi, सातबारा कोराचा प्रश्न विचारला की त्याला सारखं सांगत राहायचं, फडणवीस सरकार karjmafi करणार आहे, गरिबांची karjmafi करणार आहे, ज्या व्यक्तीला गरज आहे त्याची karjmafi करणार आहे, आम्ही शंभर टक्के karjmafi करणार आहे. कधी करणार? सांगता एक, करता एक. ज्या राजाच्या कथनी आणि करणीमध्ये फरक असतो तो राजा सामान्य जनतेच्या नरडीचा घोट घेत असतो, असं चाणक्यानं म्हटलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं तुम्ही काय सांगताय, काय बोलताय मला सांगा. व्यापाऱ्यांचं जे तुम्ही रायटअपच्या नावाखाली इतक्या मोठ्या प्रमाणात कर्ज माफ केलं, त्यावेळेस त्यांची घरं तपासली होते, त्यावेळेस त्यांचा आर्थिक स्टेटस तपासलं होतं? अहो, आज शंभर एकर शेती असेल, पन्नास एकर शेती असेल, पंचवीस एकर शेती असेल, दहा पंधरा असेल, तर मग त्या शेतकऱ्याला वेगळा न्याय आणि गरीब शेतकऱ्याला वेगळा न्याय आहे का? श्रीमंत शेतकऱ्याच्या शेतमालाला वेगळा भाव आहे का आणि गरीब शेतकऱ्याच्या शेतमालाला वेगळा भाव आहे का? श्रीमंत शेतकऱ्यांसाठी धोरणं वेगळी आहेत का? गरीब शेतकऱ्यांसाठी धोरणं वेगळी आहेत का? मुळामध्ये संपूर्ण शेतकरी जात ही सरकारी धोरणांमुळं मेटाकुटीला आलेली आहे, ती कर्जबाजारी झालेली आहे. आणि सरकारनं शब्द दिलाय, शब्द दिला ठेवा बाजूला, शब्द दिला नसता तरी सुद्धा पिकलं तेव्हा लुटलं, देणं घेणं फिटलं. जेव्हा जेव्हा आमचं पिकतंय तेव्हा तेव्हा तुमच्या धोरणामुळे तुम्ही लुटताय. आता आम्हाला चांगला कापसाचा दर मिळू शकला असता, तुम्ही आयात शुल्क रद्द केलं, सोयाबीनचं एक्सपोर्ट तुम्ही करत नाही आहात. आमचं टोमॅटो असेल, संत्रा असेल, द्राक्ष असतील, याला योग्य वेळी एक्सपोर्ट करत नाही आहात आणि आयातीला योग्य वेळी तुम्ही त्या गोष्टी हँडल करत नाही आहात. त्याच्यामुळं तुम्ही भाव पडण्यासाठी या सगळ्या गोष्टी करता आणि याच्यामुळं शेतकऱ्याला त्याच्या हक्काचे पैसे मिळत नाहीत, त्याच्या मेहनतीचा मोबदला त्याला मिळत नाहीत, म्हणून तो तुमचं कर्ज देणं लागत नाही. ही ही आमची फिलॉसॉफी आहे.
तुम्ही शब्द दिला म्हणून तुम्ही केलं पाहिजे हे नाही. शब्द दिला नसता तरी सुद्धा तुम्ही आम्हाला लुटलंय, आम्हाला ओरबाडलेलं आहे आणि त्या बदल्यात आम्ही तुमचं कर्ज भरत नाही, ही आमची वस्तुस्थिती तुम्हाला सांगायची आहे. आणि महत्वाचं म्हणजे मला एक नवल वाटतं या लोकांचं, अजितदादांनी जे वाक्य बोलले होते ते काल परवा, ते की बुवा योग्य वेळी आम्ही कर्जमाफी करू, ते वाक्याचा संदर्भ देत एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. म्हणजे किती विचित्र आहे या सगळ्या गोष्टी. सरकारला कर्जमाफीच्या मुद्द्यांवरनं, एक तर कर्जमाफी ना मला ते आवडत नाही, पण आता सगळा तो प्रचलित शब्द झालाय, सगळे मंत्री कर्जमाफी कर्जमाफी उल्लेख करतात. आणि आम्ही काय चोरी केली आहे का म्हणून आम्हाला कर्ज माफ करताय? बँका फोडल्यात का आम्ही? कर्जमुक्ती हा शब्द शेतकऱ्यांनी वापरला पाहिजे, सातबारा कोरा हा शब्द शेतकऱ्यांनी वापरला पाहिजे. आम्ही चोरी केलेली नाही, आम्ही गुन्हा केलेला नाही, म्हणून आम्हाला कर्जमाफी नको. आमचंच लुटलंय, आम्ही ते परत मागतोय. साधी आणि सरळ गोष्ट आहे. आणि आम्ही सरकारला शांत झोपू देणार नाही. ते कुठे आले त्यांना हे प्रश्न विचारल्याशिवाय राहणार आणि हा मुद्दा आम्ही गरम ठेवणार. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.